अधिकाऱ्यांनी त्यांची विनंती करतो. आता जे वेळ मी दिले होते ते मला पाळता आले नाही, कारण इंदोरच्या महाराज होते, त्या इंदोरच्या महाराजांना यायला थोडासा उज्जैन उज्जैन थोडा उशीर झाला, त्यांचा फ्लाईट जरा लेट झाला, पुण्यामध्ये यायला उशीर झाला आणि त्यांना सकाळची वेळ लवकर दिली होती मध्ये मी दिले होते, त्यामुळे मला त्यांना डावलून इकडे यायला जरा थोडंसं उशीर वाटलं नाही, तर माझ्यामुळे आपल्या सर्वांना थोडं लेट झालेलं आहे. पण पुढच्या वेळेस सगळ्या बैठका अतिशय वेळेमध्ये होतील आणि आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आपण सर्व मंडळी या तालुक्याचे हितचिंतक आहोत आणि या तालुक्याच्या प्रगतीमध्ये आपण सर्व मंडळी समन्वयाने अतिशय एकमेकांना प्रोटेक्ट करून कुठल्याही मिसअंडरस्टँडिंग न करता, कुठल्याही याचं त्याचं वेगळ्या पद्धतीचं मत न घेता, मी एकदम सोपा आमदार आहे तुमच्या लोकांचा, म्हणजे माझ्या नावाची फक्त भीती आहे, पण माझं काम एकदम सोपं आहे, एकदम प्रामाणिक आहे आणि मी सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानणारा माणूस आहे. आमची अपेक्षा तुमच्याकडून फक्त एवढीच आहे की आपण झिरो पेंडन्सीमध्ये काम करू. म्हणजे पहिलं टायटल हे आहे शिवभूमीचं की झिरो पेंडन्सी, जे तुमच्या हातात येईल त्यांना परत धक्का मारायची वेळ नाही आली पाहिजे. साहेब आम्ही पाच वेळा गेलो पण साहेबांनी आम्हाला परत पाठवलं, आम्ही त्यांच्याकडे, पण हे सगळे लोक, हा जो तालुका आहे हा माझ्या अगोदर तुम्ही आता करतच होते, पण तुम्हाला मी मुद्दामच सांगतो ही गोष्ट की पूर्व पश्चिमच्या लेनमध्ये हा तालुका नैसर्गिक दृष्ट्याने अतिशय लांबचा आहे. त्यामुळे आण्याचा माणूस जर भूमी अभिलेखाकडे आला आणि तो जर एकदा येऊन मागे गेला तर मला असं वाटतं की त्याला ते फार कष्टप्राय आहे. आदिवासी भागातला एखादा माणूस आला एखादा डिपार्टमेंट आहे आणि त्याला समजा तुम्ही व्यवस्थित उत्तर नाही दिलं, हा तुमच्या तारखा असू द्या, महसूलच्या काही तारखा असू शकतात ते मी मान्य करतो, परंतु कमी वेळामध्ये त्यांचे सगळ्यांचे रिझल्ट लागणं, कमी वेळामध्ये त्यांना न्याय मिळणं, हे जर तुम्ही केलं तर माझ्या माझी जी छबी आहे, माझी छबी तुम्ही आहात आणि मी राज्याची छबी आहे. हे दोनशे अठ्ठ्याऐंशी जे आहेत महत्वाचे, व्ही I P नाही म्हणणार मी, व्ही I P शब्द जरा थोडासा आताचा अडचणीचा झालाय, पण दोनशे अठ्ठ्याऐंशीतला जबाबदार माणूस आहे मी, तर दोनशे अठ्ठ्याऐंशीतल्या जबाबदार माणसाला तुम्ही प्रोटेक्ट केलं पाहिजे. या तालुक्याची छबी आणि विषय म्हणजे तुम्ही भाग्यवंत आहात की हा तालुका हा तालुका छत्रपती शिवरायांच्या जन्माचा तालुका आहे. ज्या राजाने अखंड जगातलं निस्वार्थीपणाचं राजपण दाखवून दिलं त्या राजाच्या भूमीचे तुम्ही पायी म्हणून सेवेला इथं आलेले आहात. तर माझी विनंती आपल्याला एवढीच आहे, आता मला सगळ्या गोष्टी अपडेट होतीलच तुमच्याकडून, निर्विवादपणे आपण काम करू, परंतु सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू माना. शक्यतो माझ्याकडं कुणी आलंच नाही पाहिजे एवढी काळजी घ्या. माझ्याकडे कुणी न येणं म्हणजेच तालुका चांगला चाललंय असं माझं मत आहे.
समजा काही एखादी गोष्ट टफ असेल, तुम्हाला कधीही वेळ लागला, एखादी क्रिटिकल पोझिशन झाली, होऊ शकते कोणत्याही डिपार्टमेंटला, कधी कधी संघर्ष होऊ शकतो. पण मी तुम्हाला सांगतो, जसं मी सर्वसामान्यांचा केंद्रबिंदू म्हणून आहे तसा मी सर्व अधिकाऱ्यांचं सुद्धा संरक्षण करता आहे. तुमचं सुद्धा संरक्षण करता मी स्वतः आहे. त्यामुळे आपण सर्वांनी हा जो भेदाभेद आहे, किंबहुना आपण नेहमी म्हणतो की बाबा हे सर्व या सर्वांच्या मी बैठका घेणार आहेत. शक्यतो सगळे लोकप्रतिनिधी आपल्याशी चांगले वागतील याची काळजी मी घेईल. पण आपल्या सुद्धा माणसांनी कुठेही कधी कधी मोठा ऑफिसर खूप चांगला असतो, त्याच्या खालच्या अधिकारी अतिशय लूज असतात, किंबहुना त्या कामाचं ते गांभीर्य घेत नाही. त्यामुळे मोठ्या एखाद्या अधिकाऱ्याची छबी बिघडू शकते. आपण सुद्धा ती काळजी घ्या. आज नव्याने मी चार्ज सांभाळतोय. या तालुक्यामध्ये काम करत असताना माझा अनुभव अतिशय खडतर प्रवासाचा अनुभव आहे राजकीय. आणि इथून मागे मी पाच वर्ष अतिशय विकासाच्या निमित्ताने महाराष्ट्र पटलावर नेलेली आहे. मला विकास पुरुष म्हणून महाराष्ट्र शासन संबोधतो. त्यांना माहिती आहे की शरद सोनवणे काम करतो त्यावेळेला तो कमांड ठेवून काम करतो. त्यामुळे आमची जबाबदारी आहे की प्रत्येक पोर्शन, प्रत्येक असलेल्या विविध फॅकल्टीमध्ये काम करत असताना आपण सर्वांनी एकमेकांच्या होऊन काम करू. आणि तुमच्या कामामुळेच हा तालुका चालणार आहे. मी एकटा काही करू शकत नाही. तुम्ही सगळे माझे सवंगडी आहात, तुम्ही माझे सगळे मित्र आहात. आणि बघा, मी आमदार आहे म्हणजे मी तुमचा बॉस नाही, मी तुमचा सहकारी आहे. म्हणजे हे तुम्ही तुमच्या मनामध्ये पक्क करून घ्या. मी तुमच्याशी चर्चा करून आणि मी कुठल्याही राहायचे निर्णय कधी आयुष्यात करत नाही. आजपर्यंत इथून मागचा रेपो तुम्ही चेक केला असेल तर मी अधिकाऱ्यांना पहिले त्याचं मत विचारतो की तुम्हाला काय वाटतं, चौधरी साहेब तुम्हाला काय वाटतं, किंबहुना तहसीलदार तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत आम्ही पहिल्यांदा नोंदवून घेतो आणि मग दुसऱ्या कामाचे आम्ही जसे आमचा ओपिनियन त्या ठिकाणी ठेवतो. तर आपण याची सगळेजण नोंद घ्याल. आपण हे खूप ठिकाणी अनुभव घेऊन आलेले असाल, पण ह्या तालुक्याला मला महाराष्ट्र राज्याचा मॉडेल बनवायचं आहे. तुम्हाला मी जास्त काही सांगत नाही, पण तुम्हाला माझ्या कामाचा अंदाज येईल पुढच्या काही दिवसांमध्ये की मी वीस तास काम करतो, चारच मला झोप आहे. आणि जो माणूस वीस तास काम करतो तो सगळे डिपार्टमेंट चालवतो. तुमच्याबरोबर मी काम करणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मला सहकार्य करा. आणि काही चांगल्या वाईट गोष्टी तर मागच्या काळामध्ये घडल्या असतील माझ्याकडून, माझ्या काही कार्यकर्त्यांकडून, तर तो मला तो दोष बाजूला काढा. आपल्याला तालुका चालवायचा आहे आणि अतिशय सुंदर चालवायचा आहे. या भूमीकडे सरळ लक्ष आहे. फेब्रुवारी महिना येतो, एकोणीस तारखेला महाराष्ट्राचे प्रथम नागरिक मुख्यमंत्री आपल्याकडे दरवर्षीप्रमाणे येत आहेत. आपल्या सर्वांना कल्पना आहे, ही भूमी अतिशय आदरयुक्त भूमी आहे. यशवंतराव चव्हाणांनी सुद्धा महाराष्ट्राच्या निर्मितीचा कलश एक मे एकोणीसशे साठला याच किल्ल्यावर बांधला होता आणि तिथून पुढे ही घोडदौड राज्याची चालू आहे. तर आपल्या सर्वांना मनापासून खूप चांगल्या कामाच्या शुभेच्छा प्रथम देतो, आपला अभिनंदन करतो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि तहसीलदारांना विनंती करतो की मीटिंग सुरू करू.
धन्यवाद आमदार साहेब. प्रथमतः मी आमच्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या वतीनं तुमचं स्वागत करतो आणि काल मेसेज दिल्यानंतर तुम्ही आपल्याकडं ते तर डिपार्टमेंट आलेले आहे, परंतु त्याच्या व्यतिरिक्त आपल्या तालुक्यातले जेवढे डिपार्टमेंट आहेत त्या सर्व डिपार्टमेंटचे या ठिकाणी प्रतिनिधी आलेले आहेत. त्यामध्ये आता तुम्ही जी अपेक्षा व्यक्त केली, मी सर्व प्रशासनाच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो की निश्चितच एक चांगल्या कम्युनिकेशनमध्ये आपण तुमचे तुम्ही ज्या पद्धतीने सांगता त्या पद्धतीने तालुक्याचं कामकाज इथं पुढे आपलं एकदम व्यवस्थित समन्वयाने चालेल. मी हे सगळ्या प्रशासनाच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि आजच्या मीटिंगमध्ये प्रथमतः मी पहिल्यांदा एच ओ डींना ओळख केली तर बऱ्यापैकी तुम्हाला माहितीच आहे.